हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग. तर हे पहा, आता आमचं काम झालेलं आहे आणि ना आमच्या कॉन्ट्रॅक्टरने जे म्हणजे काम करणारा मिस्त्री, त्याने काही क्लीन केलं नाही, असाच सोडून गेला आहे. पण आता आम्हाला पण आहे उद्या म्हणजे या आठवड्यामध्येच क्लास घ्यायचा आहे, त्याच्यानंतर पूजा करायची आहे घरात. त्यासाठी आता मुलांनी आणि मी, आम्ही तिघांनी सुरुवात केलेली आहे स्वच्छ करायला. आणि ऑलमोस्ट आपलं सगळं लाईटचं जे इलेक्ट्रिशियनचं काम होतं ते पण झालेलं आहे. मागे लागून लागून काल रात्री 10:30-11 वाजेपर्यंत त्यांच्याबरोबर उभं राहून करून घेतलं आणि आज पण दुपारी नम्रताने उभं राहून केलं. तर ऑलमोस्ट झालेलं आहे. पहा, मुलांची कशी क्लिनिंग चालू आहे. खरं त्यांच्याशिवाय मी काहीच करू शकले नसते. तर आता जरा स्वच्छता फटाफट करून घेते. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आणि पूर्ण क्लीन झाल्यानंतर आपला क्लास कसा वाटणार आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. सो चलो अभी क्लिनिंग करते.
तर आता इथे नम्रताने सुरुवात केली आहे, म्हणजे पोटमाळा जो बनवलेला आहे ना तिथूनच, कारण तिथेसुद्धा ड्रिल वगैरे केलेले आहेत ना. जेव्हा मशीनने ड्रिल मारतो त्यावेळेला भिंतीतलं पूर्ण म्हणजे विटांचं पावडर बाहेर निघतं आणि सगळं लाल लाल झालेलं होतं. म्हणून नम्रताने म्हटलं की मम्मी वरतूनच धुवायला सुरुवात करते. आणि टाकीमध्ये पण बऱ्यापैकी पाणी होतं, तर तिने वरतून सुरुवात केली. आणि खाली पाहताय की इथे दर्शन ना सगळे जे भिंती आहेत आणि त्याच्यानंतर टाईल्स जे आहेत लावलेले, त्याचं कॉर्नर्स वगैरे आहे, सगळीकडे छान तो धुतोय.
वाव.
असं वाटतं बँडस्टँड किंवा मरीन ड्राईव्हला मी पाय
<laughs>
दे पिशवी.
तर हे दोघं होते ना म्हणून काम करण्याचा जराही कंटाळा आला नाही, कारण मध्ये मध्ये त्यांचं बोलणं, त्यांचं टाइमपास वगैरे पण चाललेलं आहे, एकमेकांना म्हणजे सतवणं ते पण चाललेलं. तर दर्शनने आता सगळी पुस्तकं जी आम्ही आहेत ना ठेवलेली ती सगळी काढून अजून इथून घेतली आणि ती नम्रताला वर दिली आता, कारण तिने वर चांगलं पुसून घेतलेलं आहे आणि पंखा पण चालू आहे ना, त्यामुळे वरचा भाग पण चांगला सुकतोय. आणि इथे ना मी ॲक्च्युली क्लास तर घेणारच आहे, तरीसुद्धा मी इथे किचन प्लॅटफॉर्म वगैरे सगळं बनवून घेतलेलं आहे. कारण कसं आहे, इन फ्युचर जर आपला क्लास वाढला, त्यानंतर मला ही जागा कमी पडली तर मला मग ही जागा भाड्याने द्यायला होईल आणि मग दुसरीकडे मी मोठा माझा क्लास म्हणून अजून छानपैकी करू शकते. तर असं माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे म्हटल्यानंतर सुरुवात छोट्यापासून होते, पण ते आपण नंतर पुढे त्याला मोठं करू शकतो. तर त्यासाठी ना आता इथे मी किचन वगैरे पण बनवून घेतलं आणि वर जे आहे ना आपल्या माळ्यावरती त्यांच्यासाठी तर पूर्ण म्हणजे किचन प्रॉपर करून त्याला सिंक वगैरे लावून घेतलेलं आहे. एव्हरीथिंग म्हणजे एकदम प्रॉपर जसं असतं ना तसं केलेलं आहे. आणि इथे ना जे किचन आहे त्याच्यावर एक प्लॅटफॉर्म घातलेला आहे छोटा आणि या साईडला सुद्धा दोन लावलेले आहेत, कारण मला पुस्तकं वगैरे ठेवायची असतात, तर मला ते खूप छान म्हणजे यूज होणार. तर शेल्फ बनवून घेण्यापेक्षा ना असे जे आपले कडपाचे शेल्फ आहेत ना ते बरे पडतात, कारण का ते ओपन राहतात आणि कोणतीही पुस्तकं हवी असेल ना तर मी पटकन ती घेऊ शकते. तर यासाठी मी इथे असं वर बनवून घेतलेलं आहे आणि सगळीकडे ना आम्ही पाणी टाकून अगदी स्वच्छ करून धुवून घेतोय.
कारण अजून कलर काम बाकी आहे. कलर काम ना आता हे झाल्यानंतर मग बघूया. आता दर्शनला, नम्रताला जसा वेळ मिळेल ना त्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. आणि मी तर कलर करणार नाही, कारण मला लगेच ॲलर्जी होते. आणि इथे पण ना मी फक्त मुलांना गाईड करते, कारण नम्रता दर्शनने मला आधीच सांगितलेलं आहे की तुला त्रास होतो म्हणून तू लांबच उभी राहा, म्हणून मी काही जास्त केलं नाही. आणि आता आतला आपला रूम जो आहे ना पूर्ण छान क्लीन झालेला आहे. रूम म्हणण्यापेक्षा क्लास म्हणेन. आतलं झाल्यानंतर नम्रताने लगेच ड्रम वगैरे पण धुवून घेतला. आणि आम्ही 10:30पर्यंत इथून निघालो ना तेव्हा एवढा सुंदर चंद्र वाटत होता आणि ते पाहिलं. तिथून मग नम्रता आणि दर्शन दोघेही गेले इथे आईस्क्रीम घेण्यासाठी, कारण दोघेही आता ना काम करून दमलेले, तर म्हटलं की मस्त आईस्क्रीम खाऊया.
चला, आता खालच्या रूमला जाऊन आलो, पूर्ण क्लीन झालं मस्त एकदम. आणि आता येऊन जरा फ्रेश होते मी. नम्रता तर फ्रेश झाली, दर्शन पण झालेलं आहे. आणि त्यांचं चाललेलं आहे प्लॅन की आता आपल्याला काहीतरी भूक लागलेली आहे ना, खूप मेहनत झाली आहे, तर भूक लागली तर काय आणायचं, पिझ्झा आणायचा, काय आणायचं, त्यांचं ते आता ऑनलाईन चालू आहे. तर let them continue. आणि मी जाते आतमध्ये, कारण मला किचन बोलवते, स्वयंपाक करायचा आहे. कारण मी गेलेली तेव्हापासून क्लास दुपारचा झाला ना 5:30ला, तेव्हा जी मी गेलेली ती मी आत्ता आली आणि घड्याळ 9:15 झालेले आहेत. 4 तास कसे गेले ना ते काही कळलं नाही. आता बघते काय करायचं आहे पटापट काहीतरी, नाही तर भात वगैरे बनवून घेईन, फ्राईड म्हणजे मसाला भात वगैरे. भांडी पण घासायची आहेत, ती पण घासली नाही आहे मी. तर चला, आणि सध्या कसं जरा हेल्थ इश्यू पण चालू आहे, त्यामुळे सकाळचा वेळ ना माझा असा क्लास झाल्यानंतर जरा झोपण्यात करण्यात जातो. करण्याची इच्छा नसते काही, तरीसुद्धा करावं लागतं. तर चलो, आता मी भांडी पण घासते, एकीकडे आधी भात लावते. चला.
तर आता फोडणीचा भात करण्यासाठी ना हे सगळे मसाले मी काढूनच घेतले एकाच वेळेला. थोडेसे काजू पण घेतले, तांदूळ काढून घेतले, जिरा वगैरे घेतलेला आहे आणि पटकन फोडणी दिली आणि 2 शिटीमध्ये पहा मस्त पुलाव रेडी. तोपर्यंत इथे नम्रता आणि दर्शनने मागवलेला पिझ्झा पण आलेला आहे आणि सगळं जेवणसुद्धा मी बाहेर घेतलं. तर पिझ्झा मलासुद्धा खायला खूप आवडतो, पण तो चीझी वगैरे असेल ना जरा की मला जास्त आवडतो. पण इथे असं झालं ना की एवढं आवड म्हणून मुलांनी मागवला, पण जेव्हा पिझ्झा काढला त्यावेळेला तो जरासुद्धा मला असा बघून वाटला नाही की काहीतरी त्याच्यावरती टॉपिंग छान आहे म्हणून. कारण कसं बाहेर ना पार्सल जे आपण मागवतो पैसे अफाट घेतात, पण त्याप्रकारे वस्तू आपल्याला काही वेळेला वाटतच नाही. तर असं मुलांनी एन्जॉय केला. चला तर भेटूया, बाय बाय.